Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. निवेदनाची दखल घेत पुरमेपाडा येथून गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या वाहन केले जिल्हा प्रशासनाने जप्त. धुळे तालुक्यातील पुरमेपाडा आर्वी वन विभागाच्या शिवारात गेल्या अनेक महिन्यांपासून बेकायदेशीरपणे नैसर्गिक गौण खनिजाचे लूट होत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. शिवाय वन विभाग, तलाठी, मंडळाधिकारी यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात मुरुम उत्खनन करण्यात येत आहे असा आरोप संघटनेने केलेला असून हा प्रकार थांबविण्यात यावा अशी मागणी धुळे जिल्हा एकलव्य संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आलेली होती. दरम्यान सदरच्या निवेदनाची दखल घेत आज जिल्हा प्रशासनाने सदरील ठिकाणी जाऊन कारवाई केली असता तेथील आढळून आलेले वाहन जप्त करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार साहेबांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
2 दिवसापूर्वी एकलव्य आदिवासी संघटनेमार्फत तहसील कार्यालय धुळे ग्रामीण आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये जे फॉरेस्ट क्षेत्र आहे त्यामध्ये अवैध वाळू, मुरुम आणि डांबर प्लांट अशी एक निवेदनाद्वारे माहिती देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने काल आपण जे RFO आहे, RFO यांना दूरध्वनीद्वारे देखील मी सूचना दिलेल्या आहे. तसंच आदिवासी संघटनेचं जे निवेदन आहे ते देखील RFO यांना मी पाठवलेलं आहे आणि योग्य त्या कारवाई करण्याबाबत फॉरेस्ट क्षेत्रामध्ये त्यांना सूचना दिलेल्या आहे. या व्यतिरिक्त पुरमेपाडा जो धरण आहे त्या ठिकाणी आपण उन्हाळ्यामध्ये काही प्रमाणात शेतकऱ्यांसाठी गाळ वाहतूकच्या परमिशन दिलेल्या आहे जलसंधारण विभागाच्या अनुषंगाने. तरी देखील काल माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा खनिकर्म अधिकारी यांच्या आदेशान्वये जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या पथकाने पुरमेपाडा इथं व्हिजिट दिली असता तिथं एक आयवा ट्रक MH 04 9639 असे आढळून आले आणि त्यावर आपण कारवाई करण्यासाठी ते जिल्हाधिकारी कार्यालयात आपण जमा केलेली आहे. त्या अनुषंगाने जो वाहन चालक किंवा मालक आहे त्याला आपण नोटीस देखील निर्गमित केलेली आहे. त्याचा खुलासाअंती जो काही खुलासा आहे त्याप्रमाणे त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल.